आईच इकडं बघा.
माझी.
सो गाईज, तर welcome to my channel Nayan Patil व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे गाईज. तर कशात सर्व मजेत ना? तर मजेत राहा. तर गाईज, खूप दिवसातून ब्लॉग बनवला आहे, कारण की मला टाईम तर नसतोच जास्त आता, आणि तुम्ही सपोर्ट पण करा भावाला, तर तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढे जाऊ नाही शकत. तर आज गोकुलाष्टमी आहे, तर आम्ही ते आमचं पाटील पार्लर आईस्क्रीम दुकान आहे, तिथे मंदिर आहे श्रीकृष्णाचं. तर आम्ही दरवर्षी हंडी बिंडी ठेवतो. तुम्ही मागच्या वर्षीचा ब्लॉग बघितलाच असेल. तर आता आम्ही सजावट करीत लावले, तर रात्री फुल मजा आहे. तर आता आम्ही सर्व रेडी करून ठेवतो, मंदिर बिंदिर डेकोरेशन चालू आहे. तर सामान बघा किती आणलेले आहे, ढोल बिल आणले नाही यावर्षी, तर नुसतं वाजवायचं नाही, बी आणले सामान. हे बघा फुगं बिगं फुगून ठेवलं, ती मशीन आणली फुगं फुगवायला. तर मस्तपैकी आता आम्ही डेकोरेशन करतो, तर तुम्हाला काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. बघ तर ब्लॉग कंटिन्यू, आणि भावाला तर सपोर्ट करायला विसरू नका. आणि जे कोण नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केले त्यांनी पहिले जाऊन सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला मग आता होईल ते दाखवतो, बघत तर ब्लॉग कंटिन्यू. इकडे बघा सजावट चालू आहे आमची. तर इकडे बघा आता इकडे माल बिल लावलं, इकडे बघा सजावट करायला किती जण आहेत.
हा
तर मस्तपैकी रेडी केलेले मंदिर बघा.
दोन्ही हा घे ना नाही.
अजून अजून आमचं काम चालू आहे. तर इकडे हे अभि लावीत लावले मस्त घेता बघ.
नाही पाहुणे येणं कोण नाही आपण.
तर गाई जिकडं बघा दिनेश पाटील
मोरेला पुरेपूर
माल लावीत आहेत ना. आमचे नितेश पवार उर्फ डीजे पिल्लू तर डेक या सेटअप लावीत आहेत साऊंडचा.
डीजे डीजे पिल्लू
तिकडे बघा, हा नाही परणार, परल्यावर आवाज येईल.
इकडे बघा सेटअपला बी आईचं इकडे बघा रेडी आमचा डेकोरेशन चालू आहे सध्या. झाडाला सर्व्हिस लावले. तर इकडे बघा तीन थर लागतील का अंडी टांगले तीन थरांची. तर मंदिर विंदिर सजवीत लावले आतमध्ये. तर रेडी आहे थोडासा. इकडे बघा क्रिसमस ट्री. नाही तर इकडे बघा डेकोरेशन करायला किती भारी केलंय आता आम्ही. पूर्ण मंदिर सजवले.
तर मित्रांनो, ह्यो काय काम करत नाही, ह्यो बनवायचं काम करत आहे.
कोण मग तुम गाई तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम तर करतो ना, बस झाला.
चाललं तर
काय
ए सगळं बघा बघा आता.
सगळं बघ यो फक्त व्हिडिओ बनवायचा काम कर. यो पोरला पण बघा जरा काय झालं लगेच फुटतान ते मशीन बिशीन आणले आम्ही. इकडे बघा कसं भाई मंदिर बघा किती भारी सजवलेलं आहे. तर रात्री कार्यक्रम आहे इथे, तर मस्तपैकी गाईच एन्जॉय करू आता आम्ही रात्री मस्तपैकी घुमू घुमू पण सगळ्यांच्या अंगाने आमच्या डायरेक्ट वन डायरेक्ट माझा. तर अंडी तीन तरांची टांगले, अजून सजावट नाही केली. इथं अंडी आहे आमची बघा. तर तुम्हाला रात्री काय होईल ते दाखवायचा प्रयत्न करतो. बघा blog continue, like and subscribe करायला विसरू नका. रे हे बघा मस्तपैकी फुलं बिलं मंदिर मूर्ती बघा कसे. गाईस तर मी रेडी होऊन आले, घरी जाऊन जेवण बिवण केला, आंघोळ बिंगोल धुवून मस्तपैकी आलेले आता. तर बारा वाजल्यानंतर आमचा कार्यक्रम चालू होता. इकडे डेकोरेशन करून ठेवले, केली बिली सगळं आणले. तर दिनू आता काय करतो बघू आपण. काहीच तरी इकडे बघा कॅडबरीची माल बनवली चांगल्यासाठी. इकडे बघा कशी बनवलं कॅडबरीची माल. इथं दरवर्षी ठेवतो कार्यक्रम आमचा दिनू दादा. तर यावर्षी पण जास्तच जरा उत्साहाने केलेले कार्यक्रम. तर काय होईल ते दाखवतो. आईच तर इकडं बघा केली बांधीत लावल्यात. फुगाच फुटला, फुग फुटताना लगेच. इकडे हे दोघं होऊन चालल्यान, हे परतीला
सन रोशन हॅपी बर्थडे टाक ना.
ते यश पारशीला त्याला पण.
लिओ सन रोशन पाटीलचा फोन.
पारशील.
एक दिवस अड्ड्याला नेतो ना तुला.
हा, बांधाला.
सोराला आता याला.
कशाला? शर्तीना शर्तीना मी जाता कधी पण.
आमच्या नेतो ना बैल घेऊन आमचा.
मी मा हा आईचा इकडं बघा.
माझी व्हिडिओ काढते ना रे. माझी हेरा भेट.
इकडं आशे आई ताशा घेऊन रेडी आहे. तर इकडे बघा, आमची अंडी आता तयार आहे. तर फटाक फटाकडे पण बघा. रोहित, रोहित, तुझ्या अंगात आलं काय भंडारा लावून आले?
निघाला घुमून आलोय.
इथं घुमशील ना? ए, इथं घुमशील ना?
पहिले स्नॅप टाकून दे.
हा, मी बा आमची अंडी तयार आहे आता. आईचा इकडे बघा, नारळ फोडीत लावले.
नारळ नाही पडला.
नाही मग काय फोडतात?
मग
काय फोडीत लावले मग? हा,
अरे नारळ फोडी तर लावले मंदिर असा बोल ना तू. नारळ फोडला अंडीला पडलं.
मंदिराने अंडीला फोडीत लावले नारळ.
मग मंदिर पण आहे तिथे कृष्णाचं.
म्हणजे हा, म्हणजे समोरच फोडीत लावले ना.
मग असा बोल ना तू मंदिरात बोल.
मग इथं वारी घेशील का नाही?
वारी माझ्या अंगा अंगा नाही अंगा वारी का
मग तिकडं कसा घुमला तुमच्या इथं?
कुठं घुमला?
यो माकोला याला गपचूप वारा गेला. यो माकला. इकडे आता नारळ फोडता.
रेकॉर्डिंग चालू.
अंडी बांधायला लागले.
हा चल.
स्टाईल आहे ती.
अरे मला वाटलेला का अंडीकडून कॉर्नर आहे आता पडते.
याला काय पेटवतो? आग लागला तो पेटला बिटला तर बोलले एवढे दोन दोन प्रेम मारले.
मला वाटलं दरवारून कॉर्नर आहे आता.
नाही नाही, अंडी आता रेडी आमची.
ए या सरक ना साईडला.
आता कोण आहे लवकर?
एखादे खांद्यावर नको ना देऊ दोन्ही पाय. काय दुसऱ्याच्या खांद्यावर पण पाहिजे ना पहिला.
नाही नाही काही नाही, चल चल.
चार चार पडल्या काय नाही.
अरे वरती तिघ जण पाहिजे.
थांब ये, थांब थांब. काही नको, काही नको, हे काही नको.
हा धर, मी पाय धरले तर.
ठीक आहे, ठीक आहे, होल्ड होल्ड. काय नाही. थांब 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 थांब, होल्ड होल्ड.
ऐसे न बहुत बोलो, मत ठुमक ठुमक डोलो, चिल्लाओगी तब गोरी जब उलट देगा कोई। डगरी आगे पीछे डगरी रे, अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का।